अहिल्यानगर शहरामध्ये पानटपऱ्यांमध्ये गुटखा विक्री करणाऱ्यांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरचे छापे. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडून अहिल्यानगर शहरामध्ये पानटपऱ्यांमध्ये गुटखा विक्री होत असल्याबाबत तक्रार प्राप्त झालेली आहे. त्यानुसार त्यांनी स्थानिक गुन्हा शाखेस अहिल्यानगर शहरातील पानटपऱ्याची तपासणी करून गुटखा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हा शाखेस आदेश दिलेले होते. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार सुनील पवार, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, गणेश धोत्रे, भीमराज खरसे, राहुल डोके, रिचर्ड गायकवाड, बाळासाहेब नागरगोजे यांचे पथक तयार करून त्यांना अहिल्यानगर शहरातील पानटपऱ्यांमध्ये गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वर नमूद पथकाने दिनांक 25/9/2025 रोजी अहिल्यानगर शहरामध्ये गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तोफखाना 970 2025, भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274, 275. अल्तमास फयाज सय्यद, राहणार बेपारी मोहल्ला, सुभेदार गल्ली, झेंडेगेट, अहिल्यानगर. ग्लोबल पान शॉप, तारकपूर, 3960 रुपये किमतीचा गुटखा. भिंगार कॅम्प 520 2025, भारतीय न्याय संहिता कलम 123, 223, 274, 275. समीर अब्दुल बागवान, राहणार रामचंद्र खुंट, अहिल्यानगर. बन्सीभाई पान शॉप, टॉप अप पेट्रोल पंपासमोर. समीर शबीर शेख, राहणार अहिल्यानगर, फरार. आतिक उर्फ आकिब मोहम्मद शेख, राहणार भिंगार, फरार. 6160 रुपये किमतीचा गुटखा व सुगंधित तंबाखू. कोतवाली 2025, भारतीय न्याय संहिता 123, 223, 274, 275. मुजाहिद्दीन अल्ताफ तांबोळी, राहणार झेंडेगेट चौक, अहिल्यानगर. अल्ताफ पान शॉप, आयुर्वेदिक कॉर्नर. समीर शाबीर शेख, राहणार अहिल्यानगर, फरार. आतिक उर्फ आकिब मोहम्मद शेख, राहणार भिंगार, फरार. 7012 रुपये किमतीचा गुटखा. एकूण 17,132 रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.